सम्यक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश गायकवाड यांचे सामाजिक कार्य अविरत चालू असून ते प्रत्येक क्षेत्रातील तळागाळातील गरजवंत व्यक्तीपर्यंत पोहोचून सामाजिक भावनेतून त्यांच्या अडचणी सोडवत असतात. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत विविध संघटना, संस्था, समित्या आदी त्यांना समाजसेवक हा मानाचा पुरस्कार प्रदान करत असतात. यावेळी सुद्धा गोवा राज्यातील पणजी येथे एशियन गोल्डन स्टार अवॉर्ड पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. रसायनी परिसरातून सामाजिक कार्याचा वसा हाती घेऊन निघालेल्या प्रकाश गायकवाड यांच्या मदतीला हात हा समाजातील प्रत्येक घटकाला लाभलेला असल्यामुळे जनमानसात त्यांची चांगलीच छाप उमटली आहे. याचीच पोहोचपावती म्हणून त्यांना यापूर्वी देखील महाराष्ट्रातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, मुंबई, नवी मुंबई अशा अनेक भागांमध्ये जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच साल दोन हजार बावीसमध्ये सुद्धा गोव्यामध्ये त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. तेव्हाचीच प्रचिती यंदाच्या पुरस्कारावेळी देखील आली आहे. हा पुरस्कार सोहळा पणजी बस स्टँड जवळील कला आणि संस्कृती संचालनालय भवन सभागृह येथे आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम लोकरंग संमेलन, भावप्रिया नृत्यालय कल्चर संस्था गोवा आणि अंत्रुज कला अकादमी गोवा, समृद्धी प्रकाशन सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून गोवा मराठी अकादमी अध्यक्ष अनिल सामंत तसेच गीतकार तथा गझल गायक अजय नाईक हे आवर्जून उपस्थित होते. उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सम्यक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड यांना साल दोन हजार चोवीसचा एशियन गोल्डन स्टार अवॉर्ड प्रदान करून गौरवण्यात आले. सोबत शाल आणि सन्मानपत्र देऊन त्यांना सन्मानित देखील करण्यात आले. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.